सध्या इलेक्ट्रिक बाईकला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. बाजारात अनेक प्रकारच्या इलेक्ट्रिक बाईक उपलब्ध आहेत, ज्या चांगल्या प्रकारे रेंज देतात. पण आता बाजारात कमी बजेटमध्ये तुम्हाला जबरदस्त इलेक्ट्रिक बाईक खरेदी करू शकणार आहे. अगदी स्वस्तात मस्त असणारी ही इलेक्ट्रिक बाईक नेमकी कोणती, काय आहे या इलेक्ट्रिक बाईकची किंमत आणि फीचर्स, या इलेक्ट्रिक बाईकची नेमकी वैशिष्ट्ये काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतीय बाजारपेठेत स्वस्त इलेक्ट्रिक स्कूटर्सनंतर आता परवडणाऱ्या इलेक्ट्रिक मोटरसायकल लॉन्च करण्याची शर्यत सुरू झाली असतानाच देशातील नंबर 1 इलेक्ट्रिक मोटरसायकल कंपनी Revolt मोटर्सनं हिरो स्प्लेंडरसारखी नवीन कम्युटर बाईक लॉन्च केली आहे. Revolt Motors ही भारतातील इलेक्ट्रिक मोटरसायकलिंगच्या बाजारपेठेत आघाडीवर असून प्रत्येक भारतीयाला परवडणारी आणि उपलब्ध अशी जागतिक दर्जाची इलेक्ट्रिक मोबिलिटी उत्पादने तयार करण्यावर त्यांचा भर असतो. Revolt Motors ही स्मार्ट जगासाठी तयार केलेली नेक्स्ट जनरल मोबिलिटी कंपनी आहे आणि याच कंपनीने आपली दमदार electric bike Revolt RV1 भारतात लॉन्च केली आहे. ही इलेक्ट्रिक बाईक RV1 आणि RV1 plus या दोन प्रकारात सादर करण्यात आली असून या बाईकला दोन बॅटरी पर्याय देण्यात आले आहेत, ज्यामध्ये 2.2 किलोवॅट आवर बॅटरी आणि 3.24 किलोवॅट आवर बॅटरी देण्यात आली आहे. या दोन्ही बॅटरी अनुक्रमे 100 किलोमीटर आणि 160 किलोमीटरची रेंज देतात, असं Revolt कंपनीचं म्हणणं आहे. चला जाणून घेऊ या बाईकच्या किमती आणि इतर फीचर्सबद्दल. या Revolt RV1 बाईकच्या किमतीबद्दल बोलायचे झाले तर Revolt RV1ची एक्स शोरूम किंमत 84,990 रुपये आहे, तर RV1 प्लसची एक्स शोरूम किंमत 99,990 रुपये आहे. ही बाईक तुम्हाला चार रंगांच्या पर्यायांमध्ये खरेदी करता येणार आहे. RV1 हे कंपनीच्या RV 400चे अपग्रेड मॉडेल असून यात फास्ट चार्जिंगची सुविधा आहे. ही Revolt RV1 bike 90 मिनिटात पूर्ण चार्ज होईल, तर रिव्हर्स मोड फीचरमुळे बाईक पार्क करणे सोपे होईल. या Revolt RV1 बाईकमध्ये डिजिटल डिस्प्ले आहे. तसेच ही bike Bluetooth connectivity, built in leg guard आणि सेंटर स्टँडसारख्या अनेक फीचर्सने सुसज्ज आहे. RV1च्या मागील भागात LED light देखील बसवले आहेत. यामध्ये रुंद आणि आरामदायी सीट, ग्रॅब रेल, मजबूत टायर, साईड गार्ड आणि अंगभूत लेग गार्डसह इतर वैशिष्ट्ये आहेत. यात 6 इंचाचा डिजिटल LCD display आहे, जो रिअल टाईम राईड डेटा आणि एरर कोड दाखवतो, ज्यामध्ये ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी देण्यात आले आहे. याशिवाय यात वेगवेगळे रायडिंग मोड आणि रिव्हर्स मोड देखील दिलेले आहेत, ज्यामुळे बाईक चालवण्याचा अनुभव सहज आणि मनोरंजक बनवता येतो. या बाईकमध्ये chain drive system, dual disc repeat या बाईकमध्ये chain drive system, dual disc brakes, telescopic सस्पेन्ससह इतर वैशिष्ट्ये आहेत. Revolt RV1ची खास गोष्ट म्हणजे त्याची पेलोड क्षमता 250 किलोग्रॅम आहे. तुम्हाला ही दमदार इलेक्ट्रिक बाईक कशी वाटली, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.